श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मोहिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला जास्त काही शक्य नसेल तरी फक्त तुम्ही दोन गोष्टी करा, ज्यामुळे विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील जी काही दुःखे आहेत, अडचणी आहेत तर ती संपण्यासाठी, ती दूर होण्यासाठी विष्णूंचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होईल. मोहिनी एकादशी म्हणजे सर्वात सुंदर आणि श्री विष्णूंना अतिशय प्रिय असणारी अशी ही एकादशीची तिथी आहे. या एकादशीच्या दिवशी आपण जर काही गोष्टी केल्या तर आपल्याला भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. यावर्षी ही जी तिथी आहे तर ती 19 मेला आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला विष्णूंची जास्तीत जास्त सेवा आणि उपासना करायची आहे. मोहिनी एकादशी नावामध्येच आहे की मोहिनी, तर हे एक हिंदू देवता श्री विष्णू यांचे एकमेव स्त्री अवतारातील रूप आहे. अशी मोहिनी जी सर्वांना भुरळ पाडते, या मोहिनीच्या रूपाने घायाळ झालेली व्यक्ती सर्व काही विसरते. देव आणि दानव यांच्यात समुद्रमंथनाच्या वेळेला जे अमृत बाहेर आले ते दानव जर प्यायले तर त्यांना अमरत्व प्राप्त होईल या भीतीने देवांनी श्री विष्णूंकडे धाव घेतली आणि तेव्हा श्रीहरी विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले आणि असुरांना मोहित केले होते. तर अशी थोडक्यात या मोहिनी एकादशीच्या पाठीमागे आख्यायिका आहे. मोहिनी एकादशीचे जे व्रत आहे तर ते अत्यंत खास व्रत मानले जाते. ज्या कोणाला शक्य आहे तर त्यांनी मोहिनी एकादशीचे व्रत करावे, उपवास करावा. परंतु ज्यांना या गोष्टी करणे शक्य नाही, व्रत उपवास करणे शक्य नाही, तर काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण या दिवशी करू शकतो. कोणत्या गोष्टी आहेत तर बघा, या दिवशी जर दान केले तर भगवान विष्णू प्रसन्न होतात. तुम्ही यथाशक्ती दानधर्म करा. मग तुम्ही मंदिरामध्ये दानधर्म करा किंवा एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला तुम्ही दान करू शकता. तसेच तुम्ही हा जे दान करणार आहे तर यामुळे श्रीहरी विष्णूंच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते आणि आपल्या घराची आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारत असते. कारण दानधर्म जेव्हा आपण करतो तर ते कधीही वाया जात नाही. तसेच या दिवशी आवर्जून तुम्ही श्रीहरी विष्णूंना केशर मिश्रित खीर म्हणजे खीर बनवायची आहे. फक्त ही खीर जी आहे तर ती तांदळाची नसावी, कारण एकादशीच्या दिवशी तांदूळ खाल्ला जात नाही. तर तांदूळ सोडून तुम्ही इतर गोष्टींची खीर बनवू शकता आणि त्याचा नैवेद्य आपल्याला श्री विष्णूंना दाखवायचा आहे. यावरती आवर्जून तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि यामध्ये थोडंसं केशर घालायचं आहे, कारण केशर मिश्रित जी खीर आहे तर ती विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तसेच तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील, तुमच्या घरामध्ये पैशासंबंधीच्या समस्या निर्माण झालेल्या असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या क्षमतेनुसार जेवढे शक्य होईल तर तेवढे पिवळ्या रंगाचे कपडे किंवा पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ असतील, मिठाई असेल, पिवळ्या रंगाच्या वस्तू असतील तर त्या गरजूंना किंवा गरिबांना दान करायच्या आहेत. तसेच तुम्हाला काय करायचं आहे तर या दिवशी तुम्ही झेंडूची फुले जी आहेत तर ती आणि आंब्याची पाने तर यांचं एकत्रित तोरण तयार करून ते तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला लावू शकता. तसेच मोहिनी एकादशीला आपल्या घरामध्ये झेंडूचे रोप लावणे तर हे सुद्धा अत्यंत शुभ मानलेले आहे. हे रोप जर तुम्ही उत्तर दिशेला लावले तर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि श्रीहरी विष्णूंचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद जे आहेत तर ते मिळत असतात. तसेच एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला स्पर्श होणार नाही अशा पद्धतीने हा दिवा लावायचा आहे आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा जो विष्णूंचा मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तसेच तुम्ही मोहिनी एकादशीला पिंपळ वृक्षाची पूजा करू शकता, पिंपळ वृक्षाला जल अर्पण करू शकता आणि पिंपळ वृक्षाखाली तुम्हाला मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि पिंपळ वृक्षाला सुद्धा आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. मोहिनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे आणि स्नान करावे. पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाला हे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल मिक्स करायचे आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. यानंतर तुम्ही तुमची देवपूजा वगैरे करून भगवान विष्णूंची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याला आपल्याला विधिवत जी काही पूजा आहे तर ती करायची आहे. मूर्ती असेल तर त्याला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला त्याला चंदन लावायचं आहे, तुळस आवर्जून अर्पण करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. जो काही नैवेद्य दाखवणार आहे त्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे आणि यासोबत विष्णू सहस्त्रनाम जे आहे तर हे सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे किंवा तुम्ही ते ऐकू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर विष्णूंची प्रतिमा नसेल, फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जो बाळकृष्ण आहे किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर तुम्ही त्याची पूजासुद्धा एकादशीच्या दिवशी करू शकता. तसेच या दिवशी दक्षिणावर्ती शंखाची पूजा करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. दक्षिणावर्ती शंखाची जर विधिवत पूजा केली तर याचे सुद्धा आपल्याला अनेक लाभ जे आहेत तर ते होत असतात. तसेच ज्या कोणाला विवाहाची इच्छा आहे तर त्यांनी या दिवशी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत आणि आपला विवाह लवकर व्हावा यासाठी प्रार्थना करायची आहे. विष्णू जे आहेत तर ते आपली इच्छा नक्कीच पूर्ण करत असतात. तसेच तुम्ही या एकादशीच्या दिवशी आवर्जून गोमाता जी आहे तर तिला एक घास खायला द्यायचा आहे. तूप लावलेली एक चपाती करायची आहे, त्यावरती चमचाभर भिजवलेली हरभरा डाळ आणि त्यावरती एक गुळाचा खडा, तर असा घास तुम्ही गाईला खायला देऊ शकता, ज्यामुळे आपल्याला 33 कोटी देवतांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही सुद्धा आपोआप येते, कारण माता लक्ष्मी ही विष्णूंच्या मागे असते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे, ज्यामुळे आपल्याला विष्णूंसोबत माता लक्ष्मीचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतील आणि आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या कमी होतील. या दिवशी तुम्ही तुळशी मातेजवळ किंवा देवघरामध्ये जो दिवा लावता तर यामध्ये तुम्ही फूल असलेल्या 2 लवंगा टाका, ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे खेचली जाईल. तसेच तुम्ही या मोहिनी एकादशीच्या दिवशी अजून काही छोटे छोटे उपाय करू शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या यथाशक्ती इतरांना ज्या काही गरजेच्या वस्तू आहेत तर त्या देऊ शकता. अगदी तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी दिल्या तरीसुद्धा चालतील. तसेच तुम्हाला या दिवशी काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे आपल्या तुळशी मातेजवळ कोणतीही अस्वच्छता आपल्याला ठेवायची नाही. आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला हळदीच्या साहाय्याने किंवा कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक जे आहे तर ते काढायचे आहे. जेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढतो तेव्हा जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. तसेच तुम्ही तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा या दिवशी करू शकता. अशा काही ज्या ठराविक तिथी आहेत तर त्या दिवशी आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं, आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढावं. तसेच तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलाचं तोरणसुद्धा लावू शकता. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या आपण एकादशीच्या दिवशी करू शकतो, ज्यामुळे विष्णूंचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होतील.